मी इयत्ता नववीत शिकतो. मी तुमच्या पुढे पोवाडा सादर करीत आहे. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पुछती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणीच घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तितक्यात एक सरदार उठला आणि बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. हातीचं घोडदळ पायदळ, फौज फाट लय बक्कळ, संगे 10 हत्तींचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, मंदिरं उद्ध्वस्त केली, गावं लुटली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. पलीकडे निजामशाही, इकडे मुघल, एकीकडे मुघल, एकीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार, चिंतेत पंत सरदार. अशा त्या वाघिणीचा यो छावा, अशा त्या वाघिणीचा यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, त्याला जाणीव शक्तीची, शिवाजी राजाच्या करामतीची, करेल काही कल्पना युक्ती, जी रा जी जी जी, करेल काही कल्पना युक्ती, जी रा जी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यबंडा त्याच्या संगतीला, सय्यबंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. खाना राजाला पाहून खान म्हणतो कसा, आह आह आह, आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, नजर रोखून गैरी, जिरहा जिर र जी जी, जिरहा जिर र जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं अन दगा केला. खान दाभी मान मान्याला, खान दाभी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत वतय अंगाला, चिलखत वतय अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान येडबाडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये पिछवा ढेकवलं. वाघनख्यांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला कोतळा, खानाचा कोतळा बाहेर आला जी जी. धन्यवाद.